बहुत तकलीफ होती है जब आप योग्य हो और लोग आपकी योग्यता ना पहचाने. असंच काहीसं झालं होतं शफाली वर्मा हिच्याबद्दल. वर्षभर मेहनत करूनही वर्ल्ड कपमध्ये स्थान मिळालं नव्हतं, पण तिच्या बाबतीत मिरॅकल झाला. खेळण्यासाठी संधी मिळाली, ती सुद्धा सेमीफायनलला, आणि वर्ल्ड कपमध्ये तीच ठरली प्लेअर ऑफ the match. हरियाणातील रोहतक शहरात मुलांच्या क्रिकेटचे सामने होणार होते. स्पर्धा सुरू होण्याआधीच एक संघातला प्रमुख फलंदाज आजारी पडला. घरच्यांनी आणि डॉक्टरांनीही त्याला खेळायला नाही म्हटलं. शेजारीच उभी असलेली त्याची लहान बहीण वडिलांना म्हणाली, "ये तो खेल नहीं सकता, लेकिन उसकी जगह मैं तो खेल सकती हूँ." आपल्या भावाच्या ऐवजी ती एक मुलगा म्हणून खेळली. तिनं बॉयकट केला. मुलांसारखीच दिसत होती. ती मुलगी आहे हे प्रतिस्पर्धा संघात कोणालाच कळालं नाही. तिनं त्या सामन्यात चौकार षटकार लगावले, आपल्या संघाला जिंकून दिलं आणि मॅन ऑफ the series ठरली. वयाच्या सोळाव्या वर्षी केवळ सोळा आंतरराष्ट्रीय सामन्यातच टी ट्वेंटी मधील ती जगातील पहिली क्रमांकाची खेळाडू बनली. शफाली केवळ क्रिकेट खेळली नाही, तर विश्वास कसा जिंकायचा हे दाखवून दिलं. तुम्हाला तिचा गेम बघून काय वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि Jabari Khabariला सबस्क्राईब करा.